नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथे गेल्या वर्षभरापासून दूधगंगा नदीपात्रात कारदगा पुलाच्या खालील भागातील नदीपात्रापासून दादर भाग, ढगनवंत, मोहितेमळा व समगे तसेच आंबीमळी यासह दूधगंगा नदीच्या पुलाच्या शिरदवाड जनवाडच्या होंड्यापर्यंत लहान मोठ्या मगरींचा सर्रास वावर असून बऱ्याच शेतकऱ्यांना नदी परिसरात अशा लहान मोठ्या मगरी वरचेवर दिसत आहेत. नदीच्या पाण्यातून मगरी उन्हात पत्राबाहेर पडतात. नदी परिसरात दररोज शेतकरी गवताची वैरण आणण्यासाठी सकाळी व सायंकाळी जात आहेत. जेव्हा नदीपात्रात कधी पात्राबाहेर अचानकपणे दिसून येत असलेल्या मगरींना पाहून भय घेतात. याचबरोबर बऱ्याच वेळा रात्रीही नदीकाठावरील मोटर चालू करण्यासाठी, शेतीला पाणी देण्यासाठी शेतकरी जात आहेत, तेव्हा शेतकऱ्यांना मगरींची भीती साहजिकच वाटते. येथील युवक विकास संघ यांना गुरुवारी नदी परिसरातील गवत आणण्यासाठी गेले असताना त्यांना सुमारे 8 ते 10 फूट मगरीचं दर्शन झालं. तरी अशा मगरींचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्यातून सतत होते. दूधगंगा नदी परिसरातील मगरींच्या विषयी चिक्कोडी विभागाच्या अरण्य अधिकाऱ्यांना यापूर्वीही कळवण्यात आलं असून विभागाचे सहाय्यक अधिकारी प्रशांत तळवार हे नदी परिसरात फिरून मगरींच्या पासून सावधगिरीच्या सूचना व खबरदारीच्या उपाय संबंधी जनजागृतीपर सूचना फलक लावण्यात आले. नागरिकांना ही सतर्कतेच्या सूचना दिल्यात. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.